Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, Jalna रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
बदनापूर अंबड मतदारसंघामध्ये स्थानिक लोकप्रतिनिधीच्या कार्यालयामधनं बांधकाम कामगार किंवा निराधार योजना अशा अनेक शासकीय योजना कार्यालयात असून त्या चालतात असा आरोप माननीय आमदार संतोष सांबरे यांनी केला असून येणाऱ्या काळात भाजपाच्या स्थानिक लोकप्रतिनिधीच्या सर्व घोटाळ्याची चिरफाड केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही असा इशारा देण्यात आला आहे.
नव्हती. आता या निवडणुकीमध्ये शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी या मतदारसंघात शिवसेनेचे जवळपास अडीच ते तीन लाख मतदार आहे लोकसभेमध्ये. ते तीन लाख मतदान जर या निवडणुकीमध्ये कल्याण काळे साहेबांना मिळाले तर आपण विचार करा की लोकसभा मतदारसंघामध्ये या शिवसेनेचं मताधिक्य प्लस मोदी सरकारविरोधातली नाराजी, शेतकऱ्यांची नाराजी आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात लोकांचा जनक्षोभ हा मोदी सरकारच्या विरोधात असल्यामुळे या लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे डॉक्टर कल्याण काळे हे शंभर टक्के निवडून येतील.
यावेळेस रावसाहेब दानवे चकवा हे फेल ठरणार नक्कीच.
दानवे साहेब हे मोठे नेते, त्यांच्याबद्दल मी काय बोलू शकणार नाही, परंतु या भागाचा जो बदनापूरचा आमदार आहे या आमदाराबद्दल बदनापूर विधानसभा मतदारसंघातील त्यांचं स्मारकचं भूमिपूजन नरेंद्र मोदींनी केलं होतं, त्याची वीटसुद्धा रचली नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं इंदू मिलमधलं स्मारक झालं नाही. या ठिकाणी शेतकऱ्यांचा कोणत्याही मालाला भाव नाही. मराठा समाज या सरकारवर प्रचंड नाराज आहे. ओबीसी समाजाची या सरकारने दिशाभूल केलेली आहे. म्हणजे सर्व वर्ग, मग ते शेतकरी असेल, महिला असेल, विद्यार्थी असेल, सर्व वर्ग या भारतीय जनता पार्टीपासून प्रचंड नाराज आहे. आम्ही आता बदनापूर तालुक्यातील गावागावामध्ये फिरतोय. लोक उत्स्फूर्तपणे आम्ही या ठिकाणी येऊन सांगतायत की साहेब, आम्ही आमच्या आयुष्यात कधी पंजाला मतदान केलं नव्हतं, परंतु या योजनेच्या ज्या गरीब वृद्ध महिला पुरुष असतात त्यांना जाणून बुजून त्यांच्या कार्यालयामध्ये बोलवलं जातं, त्यांच्याकडून असं दाखवलं जातं की हे पैसे आम्ही देतोय, हे काय शासनाचे पैसे नाही. म्हणजे हा वेगळ्या पद्धतीने काम करण्याचं, मग संजय निराधार योजना असेल, कामगारांचं किट वाटप करण्याचं असेल किंवा शासकीय अनुदानासंदर्भात कोणताही विषय असेल तर या ठिकाणी स्थानिक लोकप्रतिनिधींच्या कार्यालयातून या सगळ्या गोष्टी चालतात. या संदर्भात येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे आम्ही सरकारच्या विरो सरकारला धारेवर धरल्याशिवाय.
या ठिकाणी बोलताना सांगितलं. मी किशोर शिरसाट, NTV NEWS Marathi, Badnapur, Jalna.